नमस्कार. आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या पळसंब इथे. पळसंब इथे आता आपण आहोत. पळसमचे माजी सरपंच तसेच जयंती देवी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे सचिव चंद्रकांत गोलतकर यांच्या निवासस्थानी. चंद्रकांतजी, तुमच्या गणपतीचा आज अनंत चतुर्दशी, आपला बाप्पाचा निरोपाचा दिवस, मग एकंदरच भावना आणि यावर्षीचा दोन हजार चोवीसचा गणेशोत्सव कसा काय तुम्हाला तुम्ही साजरा केला?
<clears throat> आमच्या गोलतकर परिवार व माझ्या पळसंब गावाच्या वतीने Aapli Sindhunagari News चॅनल मन मनपूर्वक मी अभिनंदन करतो की तुम्ही आमच्यापर्यंत इथेपर्यंत पोचलात आणि आमचा गणेशोत्सवात आनंद द्विगुणित केलात, त्याबद्दल मी तुमचे शतशः आभारी. आमचा गणेशोत्सव हा अकरा दिवसाचा असतो. मोठ्या आनंदाने, उत्साहाने, गुण्यागोविंदाने साजरा करण्याचा आमचा प्रयत्न मनोभावे केला जातो. त्यातच आमची एक गौरीचं
मी मी तेच ही तुमची गौरी, कारण आता आपण इथे पाहू शकताय की आप नॉर्मली बाकीच्या ठिकाणी आपण बघतोय की सहाव्या दिवशी गौरींचं विसर्जन झालं, गौरींना निरोप दिला गेला, तो झाला. तुमच्याकडे असा काहीतरी एक वेगळा भाग आहे की जो फारसा असा को कोकणामध्ये म्हणा किंवा कुठेही ऐकिवात आलेला नाही आहे की गणपती आणि गौरी एकत्र येतात आणि एकत्र जातात. मग हा काय नेमका जो जो आहे प्रकार तुम्हाला जर सांगावा.
आमची जी गौरी आहे ती गणपतीबरोबरच येते आणि गणपती जेवढे दिवस गणपती राहील तेवढ्या दिवस ती आम गणपतीसोबत असते आणि गणपती विसर्जन ज्या दिवशी होईल त्या दिवशी तिचं विसर्जन केलं जातं. पूर्व परंपरा ही चालत आलेली रूढ पर रूढी परंपरा आहे, त्यावर तेवढी काही मला काय मोठी माहिती नाही, पाहिजे तर तुम्ही आमच्या आईला विचारू शकता. पण हा एक वेगळा आनंद असतो तिचा गणपतीबरोबर विसर्जन होणं, त्याचं नैवेद्य पण संध्याकाळी आम वेगळा एक वाटलं म्हणजे भाकरी आणि एक याची शेकलाची भाजी ती एक वाटली जाते, ती खाण्यासाठी पण बऱ्याच जणांची आतुरता असते, एक प्रसाद म्हणून असतो तो आणि एक आनंदाने उत्सव आम्ही साजरा करतो.
आता त्याच संदर्भात आपल्याला बोलायला चंद्रकांतजींची आई आणि माजी ग्रामपंचायत सद माजी पंचायत समिती सदस्य आणि माजी सरपंच रितिका गोलतकर सुद्धा आहेत. <coughs> आता ही जी गौरीची जी प्रथा आहे ती तुम्ही म्हणजे चंद्रकांतजींपेक्षा तुम्हाला जास्ती माहिती असेल की त्या परंपरेचं मूळ काय आहे किंवा काय तुम्हाला काय म्हणजे जेव्हा तुम्ही सून म्हणून या घरात आलात तेव्हा तुम्हाला काय सांगितलं गेलं?
सांगितलं गेलं म्हणजे आईने सा सासू होती ना, तिने सांगितलं की हे म्हणजे मी असेपर्यंत हे तुम्ही असेच चालवायला पाहिजे म्हणून. आणि न गौरी गौरीचे म्हणजे पाच हे आणायची रोपं, गवत, तुळस, भाजी आणि आगाडा, ते मिळून असे ते, आणि तिची ओटी भरायची आणि नंतर मग ती घरात घेऊन यायची आणि नंतर मग ती पूजा करायची. आणि पूजा झाल्याच्या गणपती आणली की ग गवर आणायची.
असं.
आता हे गोलतकर कुटुंब आपण बघतोय की मागच्या दोन पिढ्या हे ब- सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रातही असताना मी चंदूजी तुम्हाला एक विचारतो मुद्दा मुद्दाम की वे विविध स्तरातील माणसं अ, तुमच्याकडे येत असतात, मग त्यावेळी अ, जेव्हा तुमची दरवर्षी जबाबदारी वाढत जाते ह्या सगळ्याची, असं वाटतं का?
हो, नक्कीच वाढत जाते आणि गणपती बाप्पा ते निभावून पण नेतो आलेली जबाबदारी. त्याच्यामुळे मोठं काय असं काय झालं नाही, सवय झाली या सर्व गोष्टीची आणि पळसंब पण स्वीकारतो आहे सर्व त्याला. धन्यवाद.
सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या नोटवर सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.